न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शालेय जीवनातील महत्त्वाचा टप्पा आणि विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीसाठी दिशा ठरविणाऱ्या दहावी आणि बारावी परीक्षेतील shrirampur तालुक्यातील सुमारे बहात्तर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ फादर्स डेचे औचित्य साधून उम्मती फाउंडेशनतर्फे नुकताच करण्यात आला. यावेळी त्यांना सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देण्यात आले. तसेच त्यांना करिअरविषयी मार्गदर्शन देखील करण्यात आलंय. उम्मती फाउंडेशनचे प्रमुख सोहेल बारुदवाला यांच्या माध्यमातून लोकमान्य टिळक वाचनालय shrirampur येथे सदर कार्यक्रम पार पडला. यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून माजी जिल्हा उपशिक्षणाधिकारी सुलोचनाताई पटारे, तर प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षणाधिकारी साईलता सामलेटी मॅडम, शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक थोरे मामा, डॉक्टर रवींद्र जगदने, police उपनिरीक्षक दीपक मेढे, समाधान सोळंके, स्थापत्य अभियंता बाळासाहेब कदम, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील पुरनाळे आदी मान्यवर उपस्थित होते. मुफ्ती रिजवान चतुर्वेदी यांच्या प्रवचनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी बोलताना मुफ्ती म्हणाले, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर अनेक यशोशिखरे गाठता येतात. जिद्द आणि कष्ट याला मार्गदर्शनाची साथ मिळाल्यास प्रत्येक विद्यार्थी यशस्वी होऊ शकतो. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात डॉक्टर तौफिक शेख यांनी उम्मती फाउंडेशनच्या आजमितीपर्यंतच्या विविध सामाजिक उपक्रमांचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे अध्यक्ष पटारे मॅडम यांनी दहावी बारावी नंतरच्या करिअरच्या विविध संधी सविस्तर सांगून पालकांना देखील विद्यार्थ्यांवर संस्कार करण्यास आवर्जून सांगितले. प्रमुख पाहुण्या सामलेटी मॅडम म्हणाले की सध्याच्या स्पर्धेच्या काळात स्पर्धेचे घोडे होण्याऐवजी आपण स्वतःशीच स्पर्धा करायला हवी. आमच्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला आहे का याचेही आत्मपरीक्षण करायला हवे. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांबरोबरच कमी गुण मिळवलेल्या मुलांनाही मार्गदर्शनाची आवश्यकता असल्याचे सांगितले. police उपनिरीक्षक मेढे आणि सोळंके यांनी विद्यार्थ्यांना सोशल मीडियाचा मर्यादित वापर करण्याचा अनमोल सल्ला दिला. तसेच डॉक्टर रवींद्र जगदने कदम सर यांनी देखील गुणवंत विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक केलंय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट आरिफ शेख यांनी तर आभार प्रदर्शन फिरोज पठाण सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाहनवाज गुलाम, असलम सय्यद, इरफान शेख, समीर शेख, इसाक शेख, युसुफ लखानी, शाफिक शेख, अलीम बागवान, डॉक्टर सुदर्शन रानोडे, डॉक्टर अहतेशाम शेख, फारुख मेमन, आर सोहेल, वसीम जहागीरदार, शाहरुख बागवान, माजिद मिर्झा आदींनी प्रयत्न केले. यावेळी पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.